नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 17 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 97,500, 22 कॅरेटचा दर 89,700, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,11,700 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. अखेर उद्यापासून टोल बसणार आजरेकरांच्या मानगुटीवर. टोलमुक्ती संघर्ष समितीचा विरोध करण्याचा निर्धार, आजरेकरांनाही मिळणार नाही सवलत. बेळगाव वेंगुर्ला आंतरराज्यीय रस्त्याची दुरावस्था, शिनोळीजवळील अपघातात मांडेदुर्गच्या भगिनींचा मृत्यू, परिसरात संताप. प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वात सार्वजनिक बांधकाम विभागासमोर निदर्शने. 1200 मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पामुळे चंदगड तालुक्यात 2600 रोजगाराच्या संधी. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सामंजस्य करार. आमदार शिवाजीराव पाटील यांचा सातत्याने पाठपुरावा. 2010-2011 गळीत हंगामातील थकीत FRP बाबत तहसील कार्यालयात बैठक. अथर्व कंपनीने अद्याप उर्वरित रक्कम न दिल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. दौलत बचाव कृती समितीच्या मागणीला अखेर प्रशासनाने दखल घेतली. न्यू इंग्लिश स्कूल हेब्बाळ जलदयाच्या 1997 बॅचचा मैत्रीपूर्ण उपक्रम. कैलासवासी शिवाजी नावलगे यांच्या कुटुंबांसाठी 90,000चा आधार. मैत्रीची जाणीव केवळ आठवणीत नव्हे, कृतीतून जपणारा अनोखा आदर्श. सिद्धिविनायक मंडळाचा स्मशानभूमीत वृक्षारोपणाचा आगळावेगळा उपक्रम. मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने एका झाडाची घेतली जबाबदारी, संगोपनाचा संकल्प. कृषी विभाग, विद्यालय आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी. दहावी निकालानंतरही 11वी प्रवेश प्रक्रिया संथ, 2 महिने शिक्षण वाया जाण्याची शक्यता. विद्यार्थ्यांचा कल अकॅडमी किंवा तांत्रिक अभ्यासक्रमांकडे वळण्याची चिंता. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन, शिक्षण विभागाला जबाबदार धरून तातडीने उपाययोजनांची मागणी. आजरा तालुक्यात सुरू झाला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. ठाकरे गटाच्या सततच्या पाठपुराव्याला अखेर मिळालं यश. डॉक्टर मुबशीर मॅमेल यांची नेमणूक, गोरगरिबांसाठी मोफत तपासण्या सुरू.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.